छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकमध्ये आज नरेंद्र महाराज भक्त सेवा मंडळाच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले. Congress नेते विजय वडेट्टीवार यांनी हिंदू धर्मगुरू जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन झाले. मोठ्या संख्येने उपस्थित भक्तगणांनी विजय वडेट्टीवार मुर्दाबाद अशा जोरदार घोषणा दिल्यात आणि त्यांनी जाहीर माफी मागावी अशी देखील मागणी केली आहे. हिंदू धर्म आणि संत महात्म्यांचा अपमान करणाऱ्यांना जनता कधीही माफ करणार नाही असा इशारा देखील भक्तगणांनी दिलाय.
नेते विजय वडेट्टीवार नरेंद्र महाराजांच्या बद्दल अभद्र टिप्पणी केल्याबद्दल आज छत्रपती संभाजीनगर में खूप मोठं आंदोलन भक्त परिवाराच्या वतीने होतं. काय मागणार?
आमची मागणी आहे, ज्या विजय वडेट्टीवार यांनी जे निंदनीय वक्तव्य केलेलं आहे त्याबद्दल आम्ही त्यांचा जाहीर धिक्कार करत आहोत. संपूर्ण हिंदू समाजाची त्यांनी माफी मागितली पाहिजे. आमच्या जगद्गुरु श्रींची सुद्धा त्यांनी माफी मागितली पाहिजे. आज जगद्गुरु श्रींचं आमचं दक्षिणपीठ नाणीजधाम हे जगद्गुरु रामानंदाचार्यजी महाराज यांचं अधिकृत जवळजवळ षोडश आखाड्यांनी सर्वांनी मान्यता देऊन हे पीठ तयार केलेलं आहे. या पीठाचे जे जगद्गुरु श्री आमचे पीठाधीश आहेत यांच्याबद्दल त्यांनी जी काही निंदनीय वक्तव्य केलेली आहेत ही त्यामुळे सर्व हिंदू समाजाचा याच्यामध्ये आक्रोश झालेला आहे आणि सर्वांच्या हिंदू समाजाच्या त्यांनी माफी मागितली पाहिजे विजय विजय वडेट्टीवार यांनी, अशी आम्ही मागणी करतो.
विजय वडेट्टीवार Congress च्या या नेत्यांनी तुरंत माफी मागावी, अन्यथा यांच्यापेक्षा मोठा आंदोलन करण्यात येईल. बी एम राठोड, छत्रपती संभाजीनगर, Sudarshan marathi.